हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, तुम्हाला तर माहितीच आहे, आज आहे आपला देवदेव. आज रविवार आहे, म्हणलं देवदेव करून घ्यावं, कारण शंभून आप्पा पण इकडे आले तर आणि आज जाणार आहेत बघा ही. तर म्हणलं आज करून घ्यावं. आणि कधी शुक्रवार, रविवार आणि मंगळवार ह्याच दिवशी असतो ना देवदेव. तर म्हणलं रविवार आपला आलाय आणि शंभू पण आलाय, तर म्हणलं करून घ्यावं. आप्पा पण येतात बघा थोड्याच वेळात, केशव मामा आप्पा येतात बघा. तर मग अशीच मम्मी पप्पा शंभू खाली मसोबाला जाऊन आली बघा, नारळ वगैरे निवद नारळ केला.
निवद नारळ सगळं करून आलोय. तुमचं काय चाललंय ते सांगा, मी ते सांगितलंय माझं माझं.
तर करून आली तर आणि मला घरी राखण बसवलेलं, मी नाही गेली बघा देवाला.
हा, आणि तू बसल्या बसल्या काय उचकलं?
तर शंभूचं काय निघलं काय काय माहिती काय ह्याच्यात काम. तर शंभूने बघा हे सगळं उचकलंय. तर हे सगळं ना आमचं रिझल्टचं रिझल्ट बघा इकडं.
तुझा पहिलीचा रिझल्ट दाखव. कम्पॅरिझन करू आपण. कोण कोण हुशार होत आधीपासून.
पहिलीचं नाही लागा वाटतं माझ्यात. थांबा
मग तुझं पहिलीच कुठे गेलं असं?
तू पहिलीचाच रिझल्ट नाही तुझ्याकडे.
ना मी सगळं जपून ठेवलंय पहिलीपासनं आतापर्यंत.
थांब.
पहिलीतच नाही गेली काय?
शेती. हा गेलती मी पहिली. ही सहावीच आहे, ही पाचवीच आहे. तर डायरेक्ट माझा दुसरीचा रिझल्ट आहे बघा. तर पहिलीचा काय माहिती.
पहिलीचा पण असन कुठंतरी.
जाऊ दे, माझा पहिलीचा रिझल्ट.
तर ना आमच्या ह्याच्यात बघा
पहिलीचा
पहिली.
शंभूच्यातून माहीत ना, शंभू पहिल्यापासून हुशार होता बघा, म्हणजे नाही का लहानपणीपासून शंभू हुशारच होता.
हुशार होता ना, आता काय हुशार नाही म्हणायचे काय तुला?
आता पण हुशारच
होय ग,
आता आता होय, आता
आहे.
होय.
होय, दहावीत पण पास होईल का नाही ह्याची पण अपेक्षा नाही मला.
हे दिसतंय का? हे दिसतंय का?
मला नाही बाबा दहावीत पास
हे दिसतंय का? अ, अ,
होणार ना पास.
होईल.
हो,
अ, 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 अ,
ही दहावीच आहे बघा.
दहावीचा नाही, अगदी
अ, अ.
हा असू दे,
पहिलीच आहे.
बरं चल, तुझा दुसरीच आहे ना?
नाही ना दहावीत होईल का नाही काय माहिती.
हा,
पहिलीत बघा, पहिली शंभू लय हुशार होता म्हणजे नाही का
काढ दुसरीचा रिझल्ट.
तुझं दाखव, तुझं त्याच राहू दे, तुझं दाखव.
पहिली ते सहावी पर्यंत, कारण सातवीत लॉकडाऊन होतं.
हा हा
पहिली ते पाचवी ते सहावी ही लय हुशार होता बघा, गणित ही सोडवायचा.
हा.
तर त्याला सगळीकडं अ अ पडलं. तर माझा डायरेक्ट पहिलीच नाही, डायरेक्ट दुसरीच आहे. बघू मला मी नाही, मी हुशारच नव्हती, मी सांगते मी हुशारच नव्हती.
थांब की मी दुसरीचा काढतो की दुसरीचा काढतो की थांब.
तर मला ना हा का अ टू आणि ब वन जास्त येतं, अ टू जास्त येतं आणि ब वन 3 ते 4 येतं ब वन आणि अ टू जास्त येतं.
माझ दुसरीचा कुठे आहे? माझा दुसरीचा कुठे आहे?
ही माझा दुसरीचा रिझल्ट.
ए, माझ दुसरीचा कुठे आहे?
आम्ही खाल्ला
<laughs> पहिलीपासून मी शेजारी ठेवलं होतं भैया,
दुसरी. कसं झालं उचाकलं सगळं.
सगळं तुम्ही मिक्स केलं एकामेकाच्यात.
थांब, माझ दुसरीचा कुठे गेला?
अरे ओ नाही, नववीचा, माझा नववीचा.
माझ दुसरीचा कुठे आहे?
हे मला नाही माहिती. इकडं आहे माझा चौथीचा रिझल्ट. तर चौथीत बघू आपण.
आणि तिसरीचा कुठे गेला? दुसरी ते डायरेक्ट चौथी, पहिली नाही, पहिली नाही दाखवली,
तिसरीचा
हा.
दुसरी दाखवली, तिसरी नाही, डायरेक्ट चौथीच.
सहावी होती, पाचवी, तिसरी आहे की अगो?
हा, दाखव तिसरी. थांब, दोघांची तिसरी बघ.
हो हो तिसरी.
हा, माझी पण
हा हे
हा
तिसरी आहे. हा,
तिसरीचा रिझल्ट आहे बघा, हे तिसरी.
हा
माझी पण तिसरी.
हा
हा हा पुढे नेक्स्ट.
हा, हजेरी क्रमांक 3, इयत्ता तिसरी.
हा.
कुठे आहे हजेरी क्रमांक? काय रजिस्टर क्रमांक आहे लगा 3.
हजेरी क्रमांक.
हा बरं असू दे, हा असू दे शाना.
हा, खोल बरं.
बघू. हा
बघू.
बघू तुझं.
ब टू अ वन, हा बरोबर आहे. हो ह्याला बघ किती ब वन ब वन आहे. हो का, हे सगळं ब वन ब वनच आहे. आणि इथं फक्त दोन ह्याच्यात अ टू येतं. माझं बघा आता, माझं बघू तिसरीतलं. मला हो का, मला आहेत की, मला बी जास्त आहेत की ब टू आहेत की मला ब टू, सॉरी नाही, ब टू मला लईच ढ झालं. अ टू येतं बघा, अ टू आणि ब वन पण आहेत. अ टू पण जास्त येतं. अ टू म्हणजे किती बघा, अ टू म्हणजे 90 ते 81, म्हणजे मी चांगली हुशार होती आहे.
थांब, चौथीचा काढ. चौथीचा. चौथीचा काढ. हा, चौथीचा, चौथीचा.
हा चौथीचा काढू थांब. ही आहे आता माझ्या चौथीचा रिझल्ट.
माझा पण चौथीचा कुठे गेला?
तेव्हा ना आमच्या मॅडम होत्या ना, तेव्हा
हो, चौथी.
हा.
त्यांचं अक्षर लय भारी होतं. आम्ही सगळं नवीन वही वगैरे घेतली, काय घेतलं की त्यांच्याकडेच नावं द्यायला, म्हणजे नावं टाकायला द्यायची.
आता दाखव. दाखव दाखव दाखव.
हा अ टू मला जास्त अ टू आहेत बघा चौथीत पण. हे बघा अ टूनीच लाईन भरली बघा. हो का अ टू
ब आहे की एक.
ब एक आहे अगं, कशात आहे? तृतीय भाषा.
तुझं आहे. हो, ह्याचं पण टूच आहे सगळं.
अ टू अ वन आहे की
चांगला अभ्यास करायचा तर तुम्ही त्यावेळेस. तुम्हाला मी खवळून बसवून अभ्यास करून घ्यायची.
मग अ टू पण नाही, अ टू पण काय कमी आहेत का तवा? अ टू म्हणजे बघ की 90 ते 81%, म्हणजे चांगलं होतं.
भरपूर आहेत की. चांगले आहेत की. कोण
अ
थांब,
कोण नाही म्हणतोय.
ब ब वन किंवा जास्त लेवलचं कोणतं आहे?
मला दाखवू दे.
बरं, सहावीचं काढा, पाचवीचं.
ब टू किंवा क वन म्हणजे लईच कमी.
सगळ्यांनी ग्रुपना अभ्यास करत जावा.
पाचवीत बघा, पाचवी. हा.
ही माझा पहिलेचा रिझल्ट, पहिला नंबर काढला होता मी.
पहिलीत पहिला काढला, दुसरीत दुसरा काढला, तिसरीत तिसरा काढला, चौथीत चौथा, पाचवी सहावी काय हा लॉकडाऊन मध्ये गेली का सातवी सहावी रा?
ग्रुपना अभ्यास केला नाही असं चांगलं चांगलं मार्क पडतात. मी पहिला नंबर काढला ग्रुपना अभ्यास करून.
यंत्रांची आवड आहे, माझा छंद यंत्रांची आवड आहे.
हा. होय.
परत प्रयोगात सहभागी होते, घटकांची नोंद घेणे.
सातवी काढ की, सातवी, सातवी. सातवी काढ.
पाढे पाठांतर करणे आवश्यक.
कुठं आहे? नाही मी चांगल्या गोष्टी सांगते, निगेटिव्ह नाही
सातवी, सातवी.
चांग मग ती पण आहेतच ना.
सांगत. बरं ही आहे पाचवीचा, पाचवी आहे का?
मी पाचवी आणि सहावी शिकलोच नाही, लॉकडाऊन होता आमच्या काळी.
लॉकडाऊन.
मी होती पाचवी सहावी शिकली मी, सातवीला नव्हते बाबा. सातवीला माझ्या टायमाला लॉकडाऊन होतं. सातवी ना आठवी डायरेक्ट नववी, डायरेक्ट नववीचं आहे ना माझ्याकडं.
आमचं पाचवी सहावी लॉकडाऊन मध्ये गेलं.
ही डायरेक्ट नववीचं हो का, सहावी झालं की डायरेक्ट नववी, कारण सातवी ना आठवीत मध्ये आम्हाला लॉकडाऊन होतं.
नववीचा बघू. ना, नववीत बघू.
मग आज तर नववीचा रिझल्ट कुठं फाटून पडला काय माहिती तिकडे बारामतीला.
नववीत आहे
तू नीट ठेवला नाही परत.
52%,
हा.
आठवीचा पण रिझल्ट कुठेतरी पडला फाटून.
52% पडलेलं.
काहीच नाही ला काका.
नववी 73.60 दहावीत आणि पाचवीत
दहावीत. दहावीत लय अभ्यास केला. बघू बघू रे, दहावीचा रिझल्ट कुठे?
रुक रुक.
थांब थांब, हिनं लय अभ्यास केला ना?
ही कला
हा.
किती किती टक्के पाडली?
कला विषयात प्रगती करते.
थांब थांब, हिटे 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 हिटे.
चुपास.
कशात प्रगती करते?
कला विषयात
दहावीत किती टक्के, किती टक्के पाडला दहावीत?
कला.
73.
73. हा, हो, 73.
हा.
हा.
टक्केवारी 73.60.
हा, तुला किती पडत्यान?
लय अभ्यास केला.
तुला किती पडत्यान?
दहावीत पुस्तक नावाची गोष्ट, दहावीत मी पुस्तक नावाची गोष्ट नाही बघितली.
माझ्यानंतर कमीच पडणार आहे.
हिच्या पुढं थांब थांब, हिच्या पुढं नाही गेलो मी.
हा, मी खरं सांगते. हा,
किती तारखेला, मे मध्ये किती तारखेला लागायचा रिझल्ट दहावी?
15च्या आसपास.
15च्या आसपास.
हा, न्यूज तर होतीच 15च्या आसपास.
नाही नाही, हिच्या पुढं माझं टक्केवारी गेली तर मी माझा चॅनल हिला देऊन टाकणार.
आणि नाही जात असं, नाहीच जाणार आणि नाही जाणार, नाहीच जाणार.
हा,
गेलं तर तू तुझा चॅनल मला देणार का?
नाही.
<laughs> का
चॅनलच्या का मागे लागलाय तू?
चॅनलच्या मागं लागलाय.
मी देतो की माझा. हिच्यापेक्षा कमी मला पडलं, 73 टक्केच्या खाली जर मला टक्के पडलं दहावीत तर मी हिला चॅनल देणार.
हा हा.
मी तर काय अभ्यास पण नाही केला, हिला माहितीच आहे, हिनं केला.
होय. हा,
ह्याने नाही अभ्यास केला कारण ह्याला
हा.
शाळा शिकायचीच नाही.
शाळा शिकायची नाही.
<laughs>
दहावीत अख्खी दहावी गेली तरी ह्याने आणि पुस्तक कसलं असतं ते बघितलं नाही. ह्याला पुस्तक नाही ह्याकडे.
अगं, पुस्तकं नाही, पुस्तक अगदी शाळेत जाते, अभ्यास करतोय, परीक्षा दिली या.
मित्राची अगं स्वाध्याय ही लिहायला असतं ना, मी सगळं स्वाध्याय लिहिलं मी.
त्याने पण लिहिलं ना, रात्रभर लिहित होता.
बघितलं काय काय काय
राणीला लिहायला लावलं, त्याला नाही आलं काय काय, म्हणजे जास्त गेलं तर.
रातभर लिहित होता. नाही का, ही असतं ना तोंडी परीक्षा ही असते ना, मग तेव्हा सगळं पूर्ण करून द्यावं लागतं. ट्युटोरियल होतं का तुम्हाला?
मला काहीच माहित नाही.
ह्याला काहीच माहित नाही.
काय
ट्युटोरियल होत्या का म्हणलं ह्याला, तर म्हणजे मला काहीच माहित नाही.
ट्युटोरियल होत्या की मानला की लिहायच्यात.
काय
होय, मला ट्युटोरियल होत्या.
हा, जमा करून दिलं अगं शाळेत जमा करून दिलं ताई, जेव्हा लिहिले ना त्या जेव्हा जमा करून दिलं तेव्हा
काय काय तर लिहिल्या लिहिल्या दिल्या पण नाही.
हा, तर स्वाध्याय
मला सांगितलं त्याने फोन करून सगळं. आता ते तुझ्या देखत मुद्दाम म्हणतोय तसा.
आपण काय करतो, धडा एखादं प्रकरण संपलं की लगेच स्वाध्याय लिहितो,
नाही लिहिलं.
हा
पण ह्याने तसं नाही केलं. डायरेक्ट शाळा संपत आली का नाही, मग डायरेक्ट सगळं त्यांनी <laughs> एकदाच लिहून टाकलं.
हा.
है ना?
मला फक्त ही सांग, मी वर्षभर अभ्यास नाही केला बरोबर, पुस्तक नाही बघितलं बरोबर, तो अभ्यास केला
हा
मग वर्षभर काय केलं तू?
सगळा बरोबर. थांब थांब, हिनं अभ्यास केला बरोबर, 73.60% पाडलं दहावीत.
हा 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 बरोबर.
मी काहीच नाही केलं तरी मी जर तुझ्या पुढं गेलो तर तू तुझा चॅनल मला देणार का?
नाही
मला कमी पडले मला देतो की तुला.
नाही, मला पाहिजे पण नाही तुझा. ही ना मागच्या 7-8 दिवसात पण
तुला तुझा चॅनल पाहिजेच का? मी देते, मला सांग, माझ्याकडे चॅनल.
नाही.
हा.
मला ही मागच्या 7-8 दिवसात पण मला धमकी देत होता, तुझं चॅनल मी घेणार, माझ्याकडे पासवर्ड आहे, असं तसं. माझ्या चॅनलला आता जवळजवळ 25,000च्या पुढे सबस्क्रायबर गेले तर
बरं थांब,
हम्म.
तुमच्या आशीर्वादाने.
10-10 हजाराची भेट लावायची का?
नाही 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 नाही
का तू भीती का पण इतकं? मी अभ्यास नाही केला तुला माहित आहे का भीती इतकं?
तिला माहितीये तू अभ्यास करून पास होणार आहे चांगल्या टक्केवारीने.
नाही. हे मला माहिती, कारण पेपर झाला का नाही आल्या सांगायचा, असं असं पेपर झाला, असं असं केलं, तसं तसं केलं, कॉप्या केल्या, काय केलं काय सगळं सांगायचं मला.
कॉपी गेल्या.
नाही, कॉपी केलं, कॉपी
हा,
नाही
केस करते की कॉपी सांगितलं का?
मग
नाही, सिक्रेट आमच्या दोघांना माहिती आहे त्यांनी कसं पेपर लिहिलं ते. मी नाही सांगत आता, पण
होय होय.
लिहिला पेपर माझ्या मनाने मी.
काय लिहिलं तू?
काय काय लिहू? बरं थांब, तू अभ्यास केला तुला तुझ्या विश्वास नाही का अभ्यास करून?
नाही नाही, माझा रिझल्ट माझ्या समोरच येईल.
मग अभ्यास करून तू एवढी पाडू शकते.
असं नाही की आता माझ्या 12वीचा रिझल्ट आणि 10वीचा रिझल्ट ह्याच्यात नाही, असं नाही.
मला ही सांग, तू अभ्यास करून एवढं पाडू शकते, मी अभ्यास न करता ह्याच्या खालीच येणार 100%. तुझ्यापेक्षा कमीच पाडणार
स्नेहल
कॉपी
तरी तू का भीती?
विश्वनाथ शिंदे.
केलं बाबा, तू कॉपी केलं तर माझ्या पुढच्या तर बघून लिहिलं तर हा.
माझ्या पुढच्या बघून लिहिलंय म्हणजे तू तू पण लिहिला.
ए म्हणजे तुला काय म्हणायचं, त्याला येत नाही म्हणायचंय काय?
नाही काय येते त्याने वर्षभर अभ्यास.
हा होय ग, मागच्या पुढच्या सर. हा
थांब, तुला माहिती का त्या पुस्तकाचा कवर कसला आहे?
पुस्तक बघितलं नाही तर कवर कसा माहित असणार?
होय, पाड पाड किती पाठ येत?
बघ, माझं पाड 12 पर्यंत होय पाठ, 12 पर्यंत
हा आणि बाकीचं तुला 20 पत्तोवर पाठ करून घेतलं होतं ना?
होत. 20 पर्यंत काय, माझे 21 22 पर्यंत पाठ होत
नाही, 20 पर्यंत मी पाठ करून घेतलं होतं.
होत.
तुझं पण घेतलं होतं पिल्या, तुझं किती आहे?
अगं 20 नाही, 22 पर्यंत
24.
24 पर्यंत आहेत का?
पाठ होत.
हा
हाय का?
हो.
हाय का?
एक म्हणून दाखव बरं, डायरेक्ट 24च म्हणून दाखव, मधला आदला राहू दे.
म्हणून दाखव. नाही, मला 22 पर्यंत येत होतं, पण आता सगळं विसरून गेले. कारण परत 10वी झालं की 11वी 12वी काय आर्टच होती, त्यामुळे त्यात काही गणित विषयच नव्हता. त्यामुळं ह्यातच लक्ष केंद्रित झालं माझं आणि पाढं विसरून गेलं.
मी तुमच्याकडनं पाड आणि इंग्लिश बाराखडी, क कचा अर्थ, का काचा अर्थ, क कुचा अर्थ, सगळं तुमच्याकडनं लिहून, वाचून पण नाही, लिहून घेतलेलं.
इंग्लिश बाराखडे सगळं लिहून घ्यायची, सगळं लिहून घ्यायची,
किती किती वेळा रोज एक एक टाइम मला लिहून दाखवा, सुट्ट्या होत्या त्यावेळेस.
सगळं लिहून घ्यायची. रोज क ते रोज क अ ते ज्ञ पर्यंत इंग्लिश स्पेलिंग अक्षर ती सगळं सगळं लिहून घेतले, मुळाक्षर अक्षर ते.
त्यामुळे तर आता इंग्लिश येते चांगली.
उकार, काना, मात्रा, वेलांटी सगळं. हा
त्यामुळे तर आता इंग्लिश चांगली येते.
येते ना?
हम्म.
आणि झालं
मग आम्ही काय सांगतो ते तुमच्या चांगल्यासाठीच सांगतो ना.
ही बघा अशी पत्रिका काढलेली लग्नाची, तुम्हाला दिसलीच असेल.
होय. लग्नाची पत्रिका नंतर नेट दाखवायची.
तर नंतर टाकते मी पण ही पोस्ट करते इंस्टाला, फेसबुकला, यूट्यूबला सगळीकडे पोस्ट करते. तोपर्यंत अशी एवढीच आहे.
सगळ्यांनी लग्नाला यायचं.
सगळ्यांनी लग्नाला यायचं ही आग्रहाची निमंत्रण. तसं तुम्हाला मी नेक्स्ट निमंत्रण देते मी तुम्हाला की तुम्ही माझ्या लग्नाला या.
विनंती असते, आग्रहाची विनंती. हा होय.
माझं आता लय उतावळी झाली.
12 महिने झालं जमवून ठेवलेले, उतावळी नाही झाली.
12 महिने झालं जमवून ठेवले. कधी माहितीये का, जेव्हा त्यांचा बड्डे होता ना त्याच दिवशी बैठक बसवली इथं.
मे महिन्यात.
म्हणजे त्यांचा बड्डे कधी असतो? 4 मेला.
हम्म.
4 मे ह्या दिवशी त्यांचा बड्डे असतो. आणि त्याच रात्री म्हणजे 3 मेच्या नाईटला इथं सगळी बसलेली बघा. आणि त्याच रात्रीच्या 12 वाजून नंतर त्यांचा विषय झाला होता, म्हणजे नाही का संध्याकाळी 10 वाजून ते त्याच रात्री 2 वाजेपर्यंत ह्यांचा विषय चालला होता लग्नाचा. म्हणजे बड्डे मग तिचा आहे ना बड्डे, त्यामुळं की नाही का बड्डे दिवशी आमचं लग्न जमवलेलं.
हम्म.
तर आता नेक्स्ट बड्डे येईन बघा पुढल्याच्या पुढल्या महिन्यात. तर बघा वर्ष झालं जमवलेलं आणि त्याच्या आधी विषय चालू होता आणि मग त्या दिवशी जमवलं.
2-3 महिने.
त्याच्या आधी 2-3 महिने विषय चालू होता की लग्नाचं असं तसं होऊन गेलं.
म्हणजे आता सध्या 12 महिने होऊन गेलं. हा.
तर म्हणजे का ती डेट कशी म्हणजे 4 मे ती बसून सगळी बसून चर्चा केली.
चर्चा केलेली सगळ्या तिकडची इकडची सगळी वटा गच्च भरलेला.
हा, ते त्यांच्या तिकडली इकडली सगळी बसून बोलून चर्चा केली ती. आणि ह्याच्या आधी 3-4 महिन्याआधीच विषय चालू होता. तर असा विषय 12 महिने होऊन गेलं लग्न जमवलेलं.
तुझं काय चाललंय पिल्या? हा
तर आता 14 मेला होऊन जाईल लग्न.
होऊन जाईन लग्न.
मग
मग मम्मी पप्पाचं कसं ध्यान होईन?
ह्याच्यानंतर मग मम्मी पप्पाचं लय ध्यान होईल.
खरं होईन का?
मग काय
हा होय, खरं काय?
जाऊ द्या. आता मी MA ला ॲडमिशन घेणार आहे.
कुठं घेणार?
MA नाही, बघू MA ला ठरवते. नंतर मला कधी कधी असं वाटतंय BA ला घ्यावं, कारण BA जरा नोकरी वगैरे है ना. तू कशात घेणार आहे?
करा नोकरी करा, नोकरी करा.
बरं चला असू द्या, लय मोठा व्हिडिओ व्हायला लागलाय आता.
MA ला पण घ्यावं का BA ला, MA ला घ्यावं का BA ला घ्यावं, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. माझं तर म्हणणं आहे BA ला घ्यावं, बॅचलर ऑफ आर्ट्स BA ला घ्यावं. तर तुम्ही पण सांगा नक्की कमेंट करून. आणि व्हिडिओला करते इथंच येईन, कारण आता भाजी फोडणीला टाकायची, पाहुणं रावळं वगैरे देवदेवाला येणार आहे.
पाहुणं रावणा शेजारी पाजारी सगळ्यांना सांगितलेले.
हां तीच तीच. तर चला आमचं काय असंच राहणार आहे.
पाहुणं रावळं फक्त आप्पा आहेत पाहुणं म्हणून, नाहीतर कोणच नाही.
10वीचा रिझल्ट. हां आप्पा आणि आज जाणार आहेत
ते पण आप्पा आणि शंभू आलेत म्हणून अचानक देवदेव मी करायचं असं ठरवलं, नाहीतर अजून 8 दिवसांनी करायचा होता. पाणतात्याला फोन केला, पाणतात्या आहे शूटिंगमध्ये.
शूटिंगमध्ये बिझी.
केशवला फोन केला, केशव म्हणला मला ताई यायला जमायचं नाही. भावड्यात तर काही इथं नाही, भावड्यात तिकडंच आहे.
बोलव की,
हां ती म्हणतोय सागरला बोलव की.
बोलव की, बोलव की.
पण लय हाणली.
काय म्हणतोय या? हा का रडती?
यार दादा उरका उरका, काय करत बसलाय?
हा झालं झालं. यांचा रिझल्ट बघत होती व म्हणलं कुणाला किती मार्क पडत होती, कोण किती हुशार होत ती सांगा म्हणलं, व्हिडिओ घेते मी.
माझा शंभू हुशार होता.
शंभू एकच नंबर हुशार होता, सांगितलं की
हम्म.
आता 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 बघा येतंय काय,
पहिलीत पहिला नंबर, दुसरी दुसरा, तिसरी तिसरा,
हा
आता बघा येतंय काय.
चौथी चौथा, पाचवीत पाचवा, डायरेक्ट आता दहावीत दहावा.
आता येतोय काय?
दहावा तर येतं का नाही काय माहिती.
तर थांब पप्पा, हिला दहावीत अभ्यास केला हिनं, बरोबर
हा,
एक रिझल्ट दाखव हातात घेऊन दहावीचा.
केला का नाही? तर हिला पडले 73.60%.
हा,
मी हिला म्हणलं मी काय अभ्यास केला नाही, बरोबर?
हा.
हिला माहित आहे.
तरी सुद्धा तुझ्यापेक्षा जास्त पडले तिथं.
म्हणलं तुझ्यापेक्षा जर जास्त पडलं तर तुला चॅनल मला का भीती या.
हुशार आहे तो.
तिला माहित आहे मी हुशार आहे, तिला माहित
हा, मग हुशार
काय हुशार आहे
आहे मी हुशार आहे, भीती नको म्हणती.
आहे. हुशार आहे शंभू, हुशार आहे ताई.
बरं चला असू द्या, तुमचं चलू द्या, व्हिडिओ मोठा व्हायला लागला, व्हिडिओ
हा तुझ्या पुढे गेल्यावर.
नाही पण ताई पण हुशार आहे.
इथं एंड करू.
ताई पण हुशार आहे, पण कमी कमी हुशार आहे.
ताई हुशार हायच आहे की ती माझ्यापाशी, उलट मी तिचा अभ्यास जास्त घेते त्याच्यापेक्षा. ती आहे का माझ्यापाशी? त्याला फोन करून विचार, तेव्हा हा करतो या.
तिथं तिथं मामा मामी त्याचा अभ्यास घेतात.
कशाचा अभ्यास
मग
होय.
ते करतो का विचारा ह्याला, त्याला त्याला माहित, त्याला विचारा की ते पुस्तक आहे का म्हणून त्याला विचारा की त्याला
मग तुला माहिती आहे का तू कुठं घेतोय? मग बिगर पुस्तकाशिवाय ती दहावी शिकतोय का? हा
ताई तू कसं कसं बोलते त्याला मागाच्यापासून
पुस्तक आहेत का त्याला, पुस्तक आहे का त्याला, दहावी का?
तू बघितलेत का?
अगं ते तू तू बघितलेत का? ती शाळेत दहावीची परीक्षा दिली त्यांनी, दहावी झाली त्याची तर मध्ये पुस्तक आहेत का?
हा, मला माहिती. दहावी वर्षभर त्यांनी दहावीच्या पुस्तकाचं तोंड सुद्धा बघितलं नाही ह्यांनी. मला माहिती.
होय.
शंभू, टक्केवारी चांगली पाडून दाखव आता.
मग शाळेत गेला कसा?
हिच्यापेक्षा जास्त.
बघ आता, बस का?
हा, कशा जास्त पडतंय.
लाईव्ह करणार त्या दिवशी, ज्या दिवशी रिझल्ट येणार त्या दिवशी.
देणार का? देणार का तुझा तुझा चॅनल देणार का ह्याला?
देणार का?
नाही अजिबात.
का?
भीती या तिला माहित आहे मी हुशार आहे.
नाही. म्हणजे माझ्यावर एकुलता एक चॅनल.
भीती, तिला माहित आहे मी हुशार आहे, तिच्यापेक्षा जास्तच पाडीन.
नाही.
बरं नको, असू दे. तो बी हुशार आहे, तो बी हुशार आहे. चला, असू दे, बाय बाय करा आता.
बाय बाय.
बाय.
बाय. झालं का?
या.